हॅलो गाईड्स, घरगुती विद्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोयाबीनचे भजी बनवणार आहोत. हे सोयाबीन आहे, एक पॅकेट टाकलेलं आहे, दुसरं पॅकेट आपण ओपन करत आहोत. हे पहा, हे पहा, हे दोन पॅकेट आपण सोयाबीनचे टाकलेले आहे. आता ह्याला आपण पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं भिजत घालणार आहोत. गरम पाणी आहे, हे आपण भिजवून घेणार आहोत. हे पहा, आपले सोयाबीन छान भिजलेले आहे. पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी सुक्कं केलेलं आहे. सोयाबीन मस्त भिजलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये हे बाउल घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये दही टाकूया. एक वाटी दही घेतलेलं आहे. हे पहा, आपण सोयाबीनचे भजी बनवत आहोत. आता हा तर आपण आता दही टाकलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये आलं, मिरची, लसूणचा हा ठेचा टाकत आहोत. पहा, आता त्याच्यामध्ये हा चिकन 65 मसाला आहे, तुम्ही बघू शकता. हा आपण एक पॅकेट वापरलेला आहे पूर्ण. ही काळी मिरी पावडर आहे, ही हळद पावडर आहे, ही जिरा पावडर आहे, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट. आपण आता ह्याला संपूर्ण मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, त्या कालत्याने आपण संपूर्ण असं मिक्स करून घेऊया. ते पूर्ण मिक्स झालं की आपण ह्याच्यामध्ये आता हे सोया भिजवलेलं आहे ना, सोयाबीन, ते हाताच्या साहाय्याने कोट करून घेणार आहोत. हे पहा, मस्त आपण मिक्स केलेला आहे सगळा मसाला. आता आपण हे सोयाबीन ह्यात ओतत आहोत. हे पहा, असं आपण हे सगळं कोट करून 10 मिनटं असंच ठेवणार आहोत झाकण लावून, आणि कडकडीत तेलामध्ये तळणार आहोत. आता ह्याच्यावरती मी थोडीशी तांदळाचं पीठ टाकणार आहे, ते कुरकुरीत होण्यासाठी. तुम्ही बघू शकता मस्त कोट झालेला आहे. आता हे ह्या बशीमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे आहे, आपल्याला थोडंसंच लागणार आहे. हे पहा, असं भुरभुरून आपण असं मिक्स करून घेणार आहोत, कोट करून घेणार आहोत. आणि आता हे 10 मिनटं झाकण लावून ठेवणार आहोत. हे पहा, मस्त कोट झालेले आहेत आपले हे सोयाबीन. आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने तेल तापलेलं आहे तर टाकून हे तळून घेऊया.
हे पहा, मस्त कुरकुरीत भजी झालेले, छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण एकदम असे कडक तळून घेणार आहोत. मस्त असे बुडून वरती आले, दोन्ही साईडनं मस्त तळून झालेले आहेत. हे पहा, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे पहा, एकदम कुरकुरीत भजी झालेले आहेत. सॉसमध्ये बुडून खात आहे मी, तुम्ही पण या खायला. खूप छान कुरकुरीत झालेले भजी आहेत, एकदम मस्त. या माझ्या पद्धतीने बनवून पहा, खावा. घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.